दिलेल्या लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी घुगे मॅडम, आपले सीओ साहेब आणि व्यासपीठावरचे सर्व सन्मान्य मंडळी, मॅडमनी सांगितलं की माझ्या मला व्हीसीला जायचंय, त्याच्यामुळे त्यांना लवकर जायचंय. त्यांना वाटलं की बाबा आता आपण पाशा पटेल बोलायच्या आधी कसं जावं, मग आता माझ्यावर प्रेशर आलं की कमी कमी शब्दात बोलायचं, म्हणजे त्यांना त्यांना आपलंही मोकळं आणि तुम्हालाही मलाही मोकळं. मी मी तर दिवसभर बोलू शकतो, पण आज दिवसभर बोलणार नाही. मी फक्त आपणाला सगळ्यांना एक पाच मिनिट बोलणार आहे. जर सगळ्यांनी पाच मिनिट, अय अ कोण थांबले ते बसा की, अय बसा बसा. हा आता ऐका, पाच मिनिट फक्त ऐका सगळ्यांनी, आणि मग काय करायचं न करायचं नंतर ठरवा. पहिले पाच मिनिटात मी काय बोलणार आहे. अठरा डिसेंबर, जर तुम्हाला कोणाला तारीख लिहून ठेवता आली तर लिहा. अठरा डिसेंबरला तामिळनाडू या राज्यामध्ये तुतीकोरीन नावाच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तासात पाऊस पडला.
चोवीस पडला.
पाऊस पडलं किती? नऊशे पस्तीस मिलीमीटर. सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये वर्षाला किती पाऊस पडतोय? साडेसातशे. तीनशे पासष्ट दिवसात लातूर जिल्ह्यात साडेसातशे मिलीमीटर पाऊस पडतोय वर्षात. परंतु आपल्यासारख्या एका जिल्ह्यामध्ये एका दिवशी पाऊस पडलं नऊशे पस्तीस मिलीमीटर, म्हणजे लातूरच्या किती किती पट?
नऊ
आ? सव्वा पट. लातूरच्या सव्वा पट. लातूरला वरीसभर जेवढं पाऊस येते त्याच्या सव्वा पट एका दिवसात पडतंय.
पाऊस
डोळे बंद करा, एवढं पाऊस एका दिवशी झाल्यावर काय झालं असेल?
मोटाड मोटाड जर बोलायचं झालं तर एका दिवसात तीन फूट पाऊस पडलं, तीन फूट. का होईल हो?
का
ए, अरे होईल काय?
अरे होईल काय?
ए सांगा बरं जरा, माईची शपथ शपथ जरा बोला जरा जरा सांगा बरं, तीन फूट पाऊस एका दिवशी वरून जर पडलं जिल्हाभर काही राहील का?
सांगा बरं. शपथ जरा.
हा, ते भगव्या शर्टवाला मला
लागली
काही राहणार नाही. आता ऐका मॅडम, समस्या काय आहे का? शिवसाहेब सुनो, क्या समस्या है? समस्या ये है कि तीन सौ पैंसठ दिन में लातूर District में आने वाली बारिश तुतीकोरिन में चौबीस घंटे सवा गुना के गई. हे फक्त तुतीकोरिन मध्ये झालं का? ह्याच्यापेक्षा भयानक झालं एका ठिकाणी. कुठं? आपल्या देशातलं नाही सांगत, तुम्हाला वाटेल की भारतावर संकट आले, नाही, हे संकट जगावर आहे.
हे जगावर
लिबिया नावाचा देश, डेर्ना नावाचं शहर, आपल्या लातूर सारखं सव्वा लाख लोकसंख्येचं शहर एका रात्रीत वाहून गेलं.
शहर सव्वा लोकसंख्येचं शहर
माणसं किती मेले? चाळीस ते पन्नास हजार एका रात्रीत.
हजार एका
लिबिया देशाने जगाला काय मागितलं?
देशाने जगा
लिबिया देशाने जगाला मागितलं, अरे आमच्याकडे जे मडे पुरायच्या पुरायचा पुरायचे हे मडे पुरेपर्यंत दुर्गंधी पसरू नये, रोगराई होऊ नये, म्हणून जगाने लिबियाला काय मदत करावी तर मडे ठेवायला प्लॅस्टिकच्या बॅगा जगाने द्याव्या.
मडे
किती पाऊस पडला? अठरा महिने येणारा पाऊस एक दिवसात आलं. दुबई दुबईमध्ये कधी पाऊसच येत नाही. परवा एक बातमी आली, दुबई महापुरात वाहून गेली. दुबई दुबई महापुरात वाहून गेली. कसं झालं माहितीये का? ऐका, मध्ये आपल्या संभाजीनगरला विमान पडलं होतं.
मॅडम, विमान कसं पडलं माहितीये का? विमान उडालं, समोर रोड होत, रोडवर माल माल थांबलत, ते विमान माल ट्रकला खेटलं आणि विमान पडलं.
माल
ट्रकचा ड्रायव्हर मालकाला फोन केला, मालक विमान धडक दिला आपल्या ट्रकला. तर मालक म्हटलं, तुझ्या मायला सकाळी दहा वाजता लावलेस का काय रे तू कडू? तस तसं काय झालं, दुबई पाण्यात वाहून गेली म्हणजे तसं झालं सकाळी दहाला ते ट्रकचं झाल्यावर. हे सगळं जगावर मानव जातीवर आलेलं संकट आहे. मी तुम्हाला दहा तास भाषण करणार नाही, मी तुम्हाला फक्त एक सांगणार आहे, तुमचे मुलं, तुमचे नातू पंतू संकटात आहेत. आता ज्याचे पांढरे केस आहेत ना, एक पाय गारीत आहे आणि एक गारीच्या वर एक पाय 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 तुमचं झालं गेलं.
केस आहेत पाय तुमचं झालं गेलं.
पर पर पुढची पिढी जर वाचवायची असेल तर तुम्हाला एक काम करावं लागणार आहे.
पिढी वाचवायची असेल तर
काय काम करावं लागणार आहे ते बी मी तासभर बोलणार नाही, दोनच मिनिटात बोलतो. माणसाला काय सांगितलं? माणसाच्या गरजा काय? अन्न, वस्त्र, निवारा. माणसाच्या गरजा काय? काय कोविड यायच्या आधी माणसाच्या तीन गरजा, अन्न, वस्त्र, निवारा.
कोविड यायच्या
अरे अन्न आठ दिवसात खाल्लं तर चालतंय, आठ दिवसानंतर माणूस मरत नाही. निवारा, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये झोपलं काय बस स्टँडवर झोपलं काय, काही फरक पडत नाही. कपडे, अरे कपडे तर मुंबईला गेल्यावर काय मायच्या कपडेच नाहीत अंगावर. आणि कपडेच तर आता एवढं सोंग झालंय. परवा मी एक जोक ऐकलो, एक गाडा रस्त्यानं फिरतय आणि ते गाडीवाला म्हणते, जुने पाने कपडे टाकू नका, शहरातल्या श्रीमंत लोकांना कपडे द्यायचे आहेत. का तर आपण मी कॉलेजला होतो तेव्हा पॅन्ट मागून फाटली की रफू करायचं आणि ते रफू पोराला दिसल म्हणून असं शर्ट ओढतच राहतो तो. पण आता कडू इकडून फाडून घेऊन आल्यात, इकडून फाडून घेऊन आल्यात आणि त्याला शिवलाल्यात. तुझ्या तुझ्या मायला जेवढे जास्त ठिगळं तेवढं भारी म्हण.
जेवढे
माय किती अवघड आहे. म्हणजे आपण लेवान फाटलं की त्या कडवाल द्यावा असं झालं आता. लय अवघड अवघड. त्याच्यामुळं अन्न नाही ते चालतं, वस्त्र नाही ते चालतं. ऐकलं का?
परंतु हवा नाही ते चलतं का? तुमची नाक दोन मिनिट जर दबली, जगचाल गेला. ही माय म्हणली गेला. दोन मिनिट नाक दाबली की माणूस गेला. नाकाला काय लागत? नाकाला ऑक्सिजन लागत. ह्याचं नाव काय ठेवलंय आपल्या आज्या पंजानी? प्राणवायू. वायू म्हणजे प्राण वाचवणार वायू म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजन कोण देतंय? झाड. ठेवलाव का? नाही. झाड ऑक्सिजन देतंय, झाड तर ठेवलंच नाही. म्हणजे तुमचं मरण कोण केलंय? आपणच. आता सुधरायचंय का मरायचंय? हात वर करा. सुधरायचंय? ज्याला ज्याला सुधरायचंय त्याने हात वर करा. तुम्हाला तुम्हाला जायचंय? नाही नाही, हाय सुधरायचंय. चला, सगळ्याला सुधरायचंय. अरे जर सगळ्याला सुधरायचं असेल तर तुम्हाला आता झाड लावावं लागणार आहे. वडाचं आणि पिपळाचं कोण लावणार नाही, का तर वड आणि पिपळ मोठं व्हायला तीस वर्ष लागतंय. आणि म्हणून एका दिवसात तीन फूट वाढणार झाड म्हणजे बांबूचं झाड आहे. तुमचे लेकरं बाळ वाचवायचे असतील तर तुम्हाला बंधाऱ्यावर लावा, वड्याच्या कडला लावा, नदीच्या कडला लावा, सलग लावा. आपले कलेक्टर मॅडम आणि सीओ साहेब दोघं योजना आणल्यात. किती? एक.